पुणे कोल्हापूर हा राष्ट्रीय महामार्ग या दहा मार्श राष्ट्रीय महामार्गाची अत्यंत दुरवस्था झालेली आहे आणि ह्या पावसाळ्याच्या मौसोबमध्ये गेल्या काही महिन्यांपासून पुणे कोल्हापूर सातारा सांगली हे बेळगावला जी वाहन आहेत त्रास लोकांना सहन करावा लागतो ज्या प्रवासाला खऱ्या अर्थाने तीन तास लागतात या प्रवासाला साडेपाच सहा तास लागायला लागतात टोलवर या ठिकाणी गर्दी होती ज्येष्ठ नागरिक असतील महिला असतील लहान मुलं असतील एकदा प्रचंड मोठ्या प्रमाणात गैरसे होती महाग्रसुद्धा ज्या असतात किंवा राष्ट्रीय महामार्गावरच्या काही अपघात घडतो किंवा जी गावं असतात त्या गावात काही दुर्घटना घडते तर तिथं जेव्हा हे ॲम्ब्युलन्स ज्या रस्त्याने जातात त्यांनासुद्धा या ठिकाणी आज फार त्रास सोसावं लागतो आणि म्हणून राज्य सरकार केंद्र सरकारने याची गांभीर्याने दखल घेतली पाहिजे या रस्त्याची या ठिकाणी दुरुस्ती केली पाहिजे टोल तोपर्यंत बंद केले पाहिजे निष्कारण या ठिकाणी रस्ता चांगला नाही गैरसोय होती साडेपाच सहा तास लोकांना प्रवास करावा लागतो पुण्यापासून कोल्हापूर किंवा मुंबईपर्यंत आणि अशा परिस्थितीत टोल घेतला जातो हे आम्ही आज काँग्रेस पक्ष म्हणून सातारा सांगली जिल्ह्यातले सगळे कार्यकर्ते रस्त्यावर उतरून या टोलवर या ठिकाणी नागरिकांच्या वतीने आंदोलन करतात त्या वेगळीकडे आंदोलन केलं जात आहे तर दुसरीकडे कर्मचाऱ्यांकडून व्हिडिओ मोबाईलमध्ये व्हिडिओ काढून ते स्कॅन केले जात आहेत फास्टॅग गाडीचे त्याचे जे व्हिडिओ आहेत ना आता गाड्या तुम्ही सोडताय किंवा तर दुसरीकडे तिकडे कर्मचारी आहेत ना ते फास्टॅग स्कॅन करतात हे आज आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की जोपर्यंत रस्त्याची दुरुस्ती होत नाही शासन ठोस निर्णय घेत नाही तोपर्यंत टोल घ्यायचा नाही आम्ही कडक सूचना दिलेल्या आहेत नाहीतर या ठिकाणी जे काय काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचा त्यांना राग आहे हो ठीक आहे